नमस्कार, TOP NEWS MARATHI आपलं स्वागत. साईबाबांच्या शिर्डीतील वाढती गुन्हेगारी आणि काही दिवसांपूर्वीच घडलेल्या दुहेरी हत्याकांडानंतर शिर्डी पोलीस, नगर परिषद आणि साई संस्थांच्या वतीनं राबवण्यात आलेल्या भिकाऱ्यांच्या धरपकड मोहिमेत जवळपास बहात्तर भिकाऱ्यांना ताब्यात घेण्यात आलंय. मात्र या भिकाऱ्यांना ताब्यात घेतल्यानंतर जेव्हा त्यांचं सत्य समोर आलं तेव्हा सगळेच हादरून गेले, कारण पाच राज्यातून आलेल्या या भिकाऱ्यांमध्ये एक निवृत्त सहाय्यक पोलीस निरीक्षक देखील निघाला. पाहुयात या बातमीचा सविस्तर रिपोर्ट. शिर्डीत साईबाबांच्या दर्शनासाठी दररोज देशभरातून हजारो भाविक दाखल होत असतात. श्रद्धा आणि सबुरीचा संदेश देणारे साईबाबा देशभरातील कोट्यवधी भाविकांचं श्रद्धास्थान आहेत. याच साईनगरीत संस्थांच्या अन्नछत्रामार्फत मोफत जेवण पुरवलं जातं. साई प्रसादालयामुळे शिर्डीत भिकाऱ्यांची संख्या वाढली आहे. दरम्यान शिर्डीतली वाढती गुन्हेगारी रोखण्यासाठी गुन्हेगारांचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई तसंच तडीपार असलेल्या गुन्हेगारांना पकडण्यासाठी शिर्डी पोलीस, नगर परिषद आणि साई संस्थांना मोहीम हाती घेतली. शिर्डीत साईबाबांच्या दर्शनासाठी देश विदेशातून लाखो भाविक येत असतात. आलेल्या भाविकांना पैशासाठी त्रास देत असलेल्या भिकाऱ्यांची धरपकड मोहीम राबवण्यात आली. यात साधारणतः बहात्तर महिला आणि पुरुष भिकाऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. यात पाच राज्यातील तसंच महाराष्ट्रातील सोळा जिल्ह्यातील व्यक्ती आढळून आले. वेगवेगळ्या प्रकारच्या नशा आणि अंमली पदार्थ सेवन करून भाविकांना त्रास देणारे पकडण्यात आलेले जवळपास बहात्तर भिकारी हे शिर्डी, अहिल्यानगर, मुंबई, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, पुणे, वाशिम, जळगाव, अकोले, बुलढाणा, नांदेड, सांगली, सोलापूर, यवतमाळ, कर्नाटक, मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश, बिहार, पश्चिम बंगाल या ठिकाणाहून शिर्डीत भिक्षा मागण्यासाठी आले होते. विशेषतः पोलिसांच्या तपासणीत मुंबईतील सेवानिवृत्त सहाय्यक पोलीस निरीक्षक देखील गेल्या दहा वर्षांपासून भीक मागत असल्याचं समोर आलंय. व्यसनाधीन झाल्यामुळे नोकरी सोडून देत ते भीक मागत असून त्यांच्या बँक खात्यावर देखील मोठी रक्कम असल्याची माहिती समोर आली आहे. भिवंडीतील एक उच्च शिक्षित तरुणही भिक्षेकऱ्यांमध्ये आढळलाय. त्याने पोलिसांशी अस्खलित इंग्रजीत संवाद साधला. तर दुसऱ्या एका प्रकारात घरात जळीत झालं म्हणून मुलावर कर्ज होते, त्याला हातभार लावण्यासाठी आई, पत्नी आणि लहान मुलगी देखील भीक मागत असल्याची बाब समोर आली आहे. मोहिमेत सापडलेल्या सर्व भिकाऱ्यांची नाव नोंदणी करत आरोग्य तपासणीही करण्यात आली आहे. तसंच त्यांना न्यायालयाच्या आदेशाने पुरुषांची विसापूर तर महिलांची चेंबूर येथील भिक्षेकरी गृहात रवानगी करण्यात आली आहे.
शिर्डी शहरात आपण भिक्षेकरी विरोधात एक मोहीम राबवली. याच्यामध्ये नगरपालिका प्रशासन, साईबाबा संस्थान आणि शिर्डी पोलीस स्टेशन यांची संयुक्त कारवाई होती. ही कारवाई आपण मुंबई भीक मागण्यास प्रतिबंध करण्याबाबतचा अधिनियम एकोणीसशे एकोणसाठच्या कलम पाचनुसार कारवाई केलेली आहे. या कारवाईमध्ये आपण जवळपास बहात्तर भिक्षेकरींना ताब्यात घेतलेलं आहे. यापैकी साठ पुरुष आणि बारा महिला होत्या. या बहात्तर भिक्षेकरूंपैकी जे बारा महिला भिक्षेकरी होत्या त्यांना आपण शासकीय महिला भिक्षेकरी स्वीकार केंद्र चेंबूर येथे दाखल करण्याबाबत मान्य न्यायालयात हजर केले होते. मान्य न्यायालयाने त्यांना तिथे हलवण्याचे आपल्याला आदेश मिळालेला आहे.